Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार, माझं नाव प्रवीण पाटील. आपण पुष्पक ड्रोन यांच्यामार्फत व जय किसान जुवारी यांच्यामार्फत आपण शेतकऱ्यांना औषध फवारणी देत आहे आणि शेवडे अँड सन्स मांगले यांच्यामार्फत आपण ड्रोनच्या माध्यमातून नॅनो युरिया व डी ए पी आणि कीटकनाशक असे शेतकऱ्यांसाठी आपण औषध फवारणी करत आहे. तर
मी जय किसान कृषी सल्लागार संदीप कुगडे, हेडक्वार्टर मांगले. आज आपण जुवारी कंपनीचं ज्ञानशक्ती नॅनो युरिया व ज्ञानशक्ती नॅनो डी ए पी याचं ड्रोन ड्रोनमार्फत संजय शेवडे यांच्या प्लॉटवरती फवारणी करणार आहोत. तर आपल्या मांगले गावातील शेवडे शेती सेवा केंद्र यांनी ड्रोनची उपलब्धता करून दिलेली आहे. अ, ती शेतकऱ्यांना पूर्णपणे फ्रीमध्ये आहे. फक्त अ, नॅनो युरिया आणि ज्ञानशक्ती डी ए पी याचंच फक्त कॉस्टिंग आहे. सर्वसाधारण शेतकऱ्यांना परवडेल अशा आजच्या अ, ह्या अ, ऊसाच्या स्टेजनुसार शेतकऱ्या शेतकऱ्यांना अ, मजुरांची उपलब्धता कमी आहे. मोठे क्षेत्र असल्यामुळे त्यांना वरती फवारणी करता पण येत नाही. त्यासाठी ड्रोन चांगल्या प्रकारे फवारणी करून रिझल्ट पण चांगला येतोय. कीटकनाशकाची पण फवारणी, त्या मोठा ऊस झाल्यामुळं अ, मावा वगैरे ह्या हा रोग आलेला आहे. त्या रोगाचा पण प्रादुर्भाव टाळण्यासाठी त्यामध्ये अ, आपले जय किसानचं झायलो हे कीटकनाशक वापरणार आहेत. तर आपण अ, ह्या ह्या शेतकऱ्यांची काय अ, प्रतिक्रिया हे आपण जाणून घेऊया.
नाव सांगा मला.
अ, माझं नाव संजय सदाशिव शेवडे. अ, ह्या ज्या योजनेमार्फत जय किसानच्या आपल्याला ड्रोन मोफत दिलेला आहे त्या औषधाबरोबर. आणि हे आपल्याला ऊसामध्ये मारण्यासाठी, ऊसात आता ऊस पडलेला आहे, यात औषध आपल्याला मारता येत नाही. त्यात रोग पडलेला असेल किंवा अ, त्याला आपल्याला आता खर्च कमी करण्यासाठी कमीत कमी खर्चात आपल्याला त्या ड्रोन औषध मारता येते, म्हणून आपण ह्याचा लाभ घेत आहे.
औषध फवारणी कशी बसते? ड्रोनच्या माध्यमातून कशा मा कशा पद प्रकारे औषध फवारणी होते?
ड्रोनमार्फत आपल्याला चांगल्या प्रकारे कमीत कमी पाण्यात आणि अ, दहा प्रमाणात सगळ्या प्लॉटला एकसारखं औषध फवारणी पूर्ण होते.
नमस्कार, मी शेवडे अँड सन्स शेती सेवा केंद्र मांगले. आता आमच्या ह्या अ, गावामध्ये, शिवारामध्ये आमच्या आज जय किसान कंपनीकडून आणि शेवडे अँड शेती सेवा केंद्र आमच्यामार्फत नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी ड्रोनद्वारे फवारणी चालू आहे. आज मोठ्या ऊसाला फवारणी करायचं कारण आता ऊसाला खताचा डोस द्यायची गरज आहे, पण ऊसं मोठे आलेले आहेत, पडलेले आहेत, मजूर मिळत नाहीत. दुसरी गोष्ट, हात पंप, बॅटरी पंपानं स्प्रे घेता येत नाही. आज मावा पण पडलेला आहे. त्यामुळं कीटकनाशक nano urea, nano D A P याचं फक्त कॉस्टिंग घेऊन याचं फक्त कॉस्टिंग घेऊन ड्रोनचं काही चार्जेस घेतलं जात नाही. ड्रोन आमच्या जय किसान मार्फत आलेला आहे आणि आम्ही शेवडे अँड सन्स शेती सेवा केंद्र.